हाय, आज आपण आलोय बेळगावला, कर्नाटकमध्ये आपण आहोत आणि आता मी निघाली शहापूरला. तिथे जाऊन आपण शॉपिंग आणि करणार आहोत. चला तर मग. आलोय आता आपण इथे शहापूरमध्ये आणि इथून आपण एक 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 ही शॉपिंग आपण करत जाणार. इथे आपण लोकल शॉप्स आहेत ते आता आपण बघणार आहोत. चला तर मग. मज्जा येते हा साड्या शॉपिंग करायला. सगळी दुकानं बघितली की ही साडी का ही साडी, ही साडी का ही साडी. आता मी आली आहे शहापूरमधल्या फेमस अशा जनवर साडी शॉपमध्ये आणि इथे आपल्याला खास बेळगावमध्ये ज्या साड्या बनल्या जातात त्या आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. बघूया आपण इथे काय काय व्हरायटी बघायला मिळते.
कार्ड आहे तो नंबर बी आहे त्याच्यावरती.
म्हणजे आम्ही ना पाचला निघू हरिमंदिरात जायला, त्याच्या आधी नाहीतर मग सव्वा सात नंतर
हा, नाही नाही, त्याच्या आधी देणार, नाही तर सात नंतर तुम्हाला भेटतील. नाही झाला तर तुम्हाला फोन,
ಅವತಾನ ಲೇರ ಅಜಯ್ ಪೆಹ್ಲಾ ಪಾತ್ರ ಪೆಹ್ಲಾ ದಿಯೋ.
त्यांचा फोन नंबर घे तू.
देतो आम्ही दोघांची देतो
ಈಗ ಹೋಗುವಾಗ ಏನು ಮಾಡು, ಶೆಡ್ಜಿ ಬಿಟ್ಟು ಗಾಡಿ ಒಯ್ಯಿ ಮಾಡಿಸ್ಕೊಂಡು ಬರುವಾಗ ತೊಗೊಂಡ ಬಂದ್ಬಿಡ, ಬಂದು ರೆಡಿ ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟು ಬಿಡ.
हा, पाहिजे तर तिकडे त्यांना चार वाजता बी, साडेचारला बी दिला तरी काय,
तरी चालेल, पाचच्या आत कधीही
ठीक आहे, ठीक तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन
पाचच्या आत दिला तरी चालेल.
देतो.
जावा.
तू आणला आम्हाला आणला नाही असं म्हणणार नाही, अगदी तसं बोलणार आहे तुम्हाला.
आम्ही तेच असं म्हणतोय की आम्हाला
एवढं स्वस्त बी मिळणार नाही, हे चांगली.
मसराईज कॉटन आहे.
फार सुंदर क्वालिटी आहे.
हे पण बेळगाव मेडच आहे.
बेळगावच की आमचं खास
अच्छा, हे बघा, हे बेळगाव मेड आहे, पण आपल्याला असं ह्याच्यात एक वेगळं असं पॅटर्न आहे. हे मसराईज कॉटन म्हणून, आणि इतकं रिच पल्लू सुद्धा त्याला दिलाय, त्याची बॉर्डर सुद्धा, आणि ह्याच्यात कलर सुद्धा खूप सुंदर सुंदर आपण बघू शकतो.
पाहिजे तेवढे दहा बारा कलर आहेत. हे बघा, हे इथं कलर आहे असा, इकडं असं
खूप ह्याच्या ह्या बॉर्डर आणि ह्याच्यात किती सुंदर सुंदर आहेत या.
तसंच ठेवा. हा, तसंच ठेवा आता तुम्ही. हे अगदी नक्की तुम्हाला म्हणतील कुठून आणला हो, जास्त घेऊन जायचं असं म्हणतात.
ते जरा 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 काय करायचं तर ह्याला जकार्डचा सगळा प्रॉब्लेम.
हा पण कलर इतका सुंदर कॉम्बिनेशन आहे.
आता हे तुम्हाला फायदेशीर पडायला लागलंय.
द्याय- अ, ही द्यायला पण खूप छान आहे ना.
हो, तेच म्हणजे फक्त प्रेस करून दिलं असं घेतलं तरी सिल्क टाईप दिसते साड्या हे.
हे छान आहे अहो. नाही, मग हे जास्त छान आहे जर द्यायचं. इव्हन मला पण छान आहे मग ही.
तर हां, प्रेस करून घ्यायला पाहिजे.
नाही, मग तुम्ही देताय म्हणतात ना ते संध्याकाळी आम्ही
हां, तेच तेच. हा पल्लू आहे.
मला असं वाटतं द्यायला ह्या छान वाटतं ना, द्यायला ही छान वाटेल ना.
हो. हां, ग्रँड वाटतात हे.
आता आपण आहोत बेळगावमधल्या शहापूरमधल्या झवर स्टोअरमध्ये आहोत आणि ह्यांचं मेन आहे की ह्यांच्याकडे फक्त बेळगाव, जे बेळगावमध्ये बनतं त्याच साड्या ह्यांच्याकडे आहेत आणि इतक्या सुंदर व्हरायटीज. म्हणजे मला फक्त बेळगाव म्हणजे टिपिकल असे वाटायचे की एक सिंगल डॉट, आणि पण ह्यांच्याकडे मला खूप व्हरायटीच्या मिळालेत आणि प्राईससुद्धा मला खूप रिझनेबल वाटलेत. म्हणजे जर तुम्ही कधी येणार असाल तिथे बेळगावमध्ये शहापूरला तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. आणि ह्यांच्याकडे फक्त साड्याच नाही, ह्यांच्याकडे हे सोवळे सुद्धा आहेत आणि रेंजमध्ये आहेत की चारशे पाचशे जशी घेऊ तशा रेंजमध्ये आहेत.
लाईट आहे.
रेडीमेड सुद्धा आहेत, अराउंड सहाशे रुपये असे काही आहे त्यांच्याकडे. पण हे खूप छान आहे, म्हणजे असे पॉलिस्टर म्हणजे जे आपण नेसतो, सोवळं आपल्याला लागतं देवाला पूजेला, ते सुद्धा ह्यांच्याकडे आहे. खूप छान व्हरायटी होते, म्हणजे नुसतंच असं बेळगावच सिल्क आहे असं नाही, त्याच्यातसुद्धा खूप छान छान व्हरायटी होतं. मला तर इथे खूप मजा आली. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you so much. Bye bye.